लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांच्या शंभर दिवसाच्या उपक्रमाअंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांच्या अंतर्गत प्रसन्न बाल रुग्णालय आणि रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत तपासणी शिबिर आज आयोजित करण्यात आलेले होते. मोरवाडी परिसरातील महानगरपालिका शाळा क्रमांक शहात्तर या ठिकाणी आज हे आरोग्य शिबिर संपन्न झाले. या शिबिरात एकूण एकशे पंच्याहत्तर मुलं आणि मुलींच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. बालरोग आणि नवजात शिशुतज्ञ डॉक्टर प्रसन्न वाघ, डॉक्टर राहुल अंबेकर आणि इतर डॉक्टरांनी यावेळी विद्यार्थ्यांची तपासणी केली. दरम्यान यावेळी महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी B T Patil, doctor Prasanna Wagh, doctor Rahul Ambekar आदींनी या शिबिराविषयी अधिकची सविस्तर माहिती दिली.
हा लहान मुलांचा हेल्थ कॅम्प आपण महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्या अंतर्गत शंभर दिवसांच्या प्रोग्राममध्ये, रोडमॅपमध्ये आपण तो प्रसन्न बाल रुग्णालय आणि रिसर्च सेंटर यांच्यातर्फे राबवत आहोत. आणि याच्यामध्ये या योजनेचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये असंख्य आजार फ्रीमध्ये होतात. त्याच्यामध्ये उपचार जर हॉस्पिटलला ॲडमिट केलं तर तपासण्यांपासून तर उपचारापर्यंत कोणताही खर्च येत नाही, सर्व गोष्टी फ्रीमध्ये होतात. हे जनतेपर्यंत पोहोचवणं हाच या कॅम्पचा उद्देश आहे. आणि त्याचं स्क्रीनिंग करून मुलांना जे काय आजार असतील त्याची ट्रीटमेंट करणं, जे मल्टीव्हिटॅमिन डेफिशियन्सी असतील, जीवनसत्वांची, जीवन घटकांची जी काही कमतरता असेल त्या गोष्टी भरून काढणे, मुलांची उंची बघून, हाईट बघून त्यांना दुसरा काही जन्मताचा आजार नाही याच्या गोष्टी या शोधून काढणे, त्याचा तपासण्या करणे आणि त्याचा उपचार करणे हाच याच्यामागचा उद्देश आहे. सतत चालूच राहणार आहेत ऑलमोस्ट. हा शंभर दिवसाचा फक्त महिन्याला तीनदा कॅम्प घ्यायचा आहे, त्यानंतर महिन्याला एक कॅम्प हा आयुष्यभर चालूच राहणार, तो कायमचा चालू राहणार.
आणि महापालिका शाळेत तर.
हां, महापालिकेच्या शाळेत पण घेऊ शकतो किंवा बाकीचे पी एस सीला घेऊ शकतो. इव्हन ओपन टेंट टाकूनसुद्धा जे गरीब विद्यार्थी असतात किंवा गरीब मुलं असतात, तळागाळातली मुलं असतात, त्यांचा पण आपण कॅम्प घेऊ शकतो, त्यांना पण मार्गदर्शन करू शकतो योजनेसंदर्भात.
आजच्या या मोरवाडी शाळेमध्ये महात्मा फुले जन आरोग्य अभियान आणि पंतप्रधान जन आरोग्य अभियानच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या शाळेचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या आरोग्याची तपापासणी होते. आपल्या नाशिक शहरामध्ये नामांकित बालरोग तज्ज्ञ आहेत, ज्यांचं नाव प्रसन्न वाघ असं आहे, त्यांच्या नेतृत्व आणि त्यांची टीम या विद्यार्थ्यांची तपासणी करते आहे. आणि जे काही विद्यार्थींना आजार आहे समजा, तर त्या विद्यार्थ्यांसाठी मोफत उपचार कसे केले जातील त्यांच्या पालकांशी संपर्क करून डॉक्टर साहेब त्या ठिकाणी शंभर टक्के कार्यवाही करणार आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही आणि सर्व टीम यांनी आमच्या महानगरपालिकेच्या जेवढ्या शाळा असतील त्या जेवढं तुम्हाला शक्य असेल तेवढ्या शाळांमध्ये भेटी देऊन तपासणी करावी आणि एक गरीब पालकांसाठी, गरीब लोकांसाठी आपण सेवा द्यावी, एवढी मी शिक्षण विभागामार्फत तुम्हाला विनंती करतो.
अ, नमस्कार, मी डॉक्टर राहुल आंबेकर, प्रसन्न बाल रुग्णालय अँड रिसर्च सेंटर. अ, आमच्या हॉस्पिटलतर्फे आज जो काही कॅम्प इथे घेतला जातो आहे, या कॅम्पमध्ये अ, प्रामुख्याने ब प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना या अंतर्गत अ, जे काही आजार कवर होतात लहान बाळांचे, मुख्यत्वे अ, काचेच्या पेटीत ज्या बाळांना ठेवण्याची गरज असते, जे काही ऑपरेशन्स लागू शकतात बाळांना किंवा मोठ्या बाळांमध्ये जे काही निमोनियासारखे आजार असतात, मेंदूज्वरसारखे आजार असतात, यासाठीच्या सर्व तपासण्या आणि उपचार हे मोफत आणि पूर्णपणे मोफत केले जाणार आहेत. आजच्या कॅम्पमध्ये आम्ही सर्व बालकांना अ, तपासणी मोफत व त्याचसोबत त्यांना गरज असणारे औषधोपचारसुद्धा मोफत करत आहोत. आणि यानंतरच्याही ज्या बालकांना आजच्या याच्यातनं पुढच्या काही अ, शस्त्रक्रिया किंवा यांची गरज असेल तर त्यांची ट्रीटमेंटसुद्धा हॉस्पिटलमध्येही मोफत केली जाईल.
दरम्यान पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड धारकांसाठी योजनेतील समाविष्ट एक हजार तीनशे छप्पन्न आजारांवर निदान आणि ऑपरेशन पूर्णपणे मोफत होणार आहे. इतर रुग्णांसाठी सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया केल्या जातील. योजनेत समाविष्ट नसलेल्या आजारांवर शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात करण्यात येतील. दरम्यान या शिबिराप्रसंगी नाशिक मनपाचे शिक्षणाधिकारी बी टी पाटील, माजी नगरसेविका किरण कामने, shivsena महानगर प्रमुख बंटी तिदमे आदींनी भेट दिली. तसेच शिबिर यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका प्रतिभा नेरकर आणि सर्व शिक्षकांचे विशेष सहकार्य लाभले. संजय परमार, nashik news, Nashik.